नमस्कार, मी नंदकुमार भोसले, अध्यक्ष भारतीय मजदूर संघ सोलापूर व उपमहामंत्री महाराष्ट्र सुरक्षारक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश. आज आपण लातूर येथील माननीय सहाय्यक कामगार आयुक्त तथा अध्यक्ष लातूर सुरक्षारक्षक महामंडळ लातूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सदरचे सुरक्षारक्षक मंडळ हे लातूर, धाराशिव आणि बीड या तीन जिल्ह्यासाठी आहे. या ठिकाणी आपण जे सुरक्षारक्षक जे आपल्या समोर आपल्याला दिसत आहेत आता, तर असे जे सुरक्षारक्षक महिला भगिनी असतील, आपले पुरुष बांधव असतील, तर हे ज्या आलेल्या सुरक्षारक्षकांना अशा एकशे सात सुरक्षारक्षक जे आहेत त्यांना अचानक दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस पासून कामावर कमी करण्यात आलेले आहे. हे सर्व सुरक्षारक्षक जे आहेत हे विलासराव देशमुख शासकीय महाविद्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी होते आणि त्यासोबतच त्यांना गेली बारा वर्षापासून अत्यंत तुटपुंजी पगारीमध्ये त्यांचं काम हे त्या ठिकाणी चालू ठेवलेलं होतं ते. तर अशा या सात हजार आठ हजार पगारीमध्ये बारा हजार रुपये सॉरी बारा वर्ष हे लोक काम करत असताना कुठेतरी या ठिकाणी यांची पिळवणूक झालेली आहे आणि त्या कमी पगारीमध्ये देखील त्यांनी समाधान मानून बारा वर्ष झाले काम करत राहिले. पण माननीय अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर यांनी या सुरक्षारक्षक बांधवांचा भगिनींचा कोणत्याही प्रकारचा विचार न करता त्यांना अचानक कामावरून कमी केले. तर या ठिकाणी आपण या सुरक्षारक्षक बांधव भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी लातूरच्या सहाय्यक कामगार आयुक्त तथा अध्यक्ष यांना आपण या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत आणि सदरचे आयुक्त हे या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणचे सरकारी कामगार अधिकारी श्री देशमुख साहेब यांना आपण निवेदन दिलेले आहे. सरकारी कामगार अधिकारी व माननीय आयुक्त साहेब यांनी आपल्याला या सुरक्षारक्षकांना आहे त्या ठिकाणीच कामावर घेण्याबाबत सकारात्मकता दर्शवलेली असून माननीय अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्यासोबत बैठक लावण्याचे देखील आपल्याला सांगण्यात आले आहे. सदरच्या झालेल्या चर्चेमध्ये माननीय देशमुख साहेब यांनी संघटनेला आश्वासित केले आहे की आपण तात्काळ या सुरक्षारक्षकांना न्याय देण्याबाबत पत्रव्यवहार करणार आहोत आणि लवकरात लवकर आहे त्या ठिकाणीच त्यांना कशा पद्धतीने त्यांना सुरक्षारक्षक म्हणून आपल्या बोर्डामध्ये नोंदीत करण्यात येईल या देखील पत्रव्यवहार लवकरात लवकर करण्यात येईल असे त्यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. एकंदरीत आमच्या ज्या काय महिला भगिनी आहेत आणि आमचे जे काही पुरुष बांधव आहेत त्यांच्यासोबत देखील आम्ही संघटनेच्या माध्यमातून चर्चा केली असता त्यांच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहेत. अनेक अशा समस्या आहेत की ज्या आता बारा वर्ष ही लोकं सोसत होते, पण यापुढे हे आमचे भगिनी आणि आमचे बांधव या अन्यायाला बळी पडणार नाहीत आणि हा अन्याय खपवून घेतला जाणार नाही. या ठिकाणी मी एवढं सांगू शकतो की आज या सुरक्षा रक्षकांच्या मागे भारतीय मजदूर संघ या नावाची संघटना आहे. या ज्या एजन्सीने आतापर्यंत यांच्यावर अन्याय केलेला आहे त्या एजन्सीने देखील हे जाणीवपूर्वक लक्षात घेतले पाहिजे. एजन्सी मी फ्रंटियर एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन या एजन्सीमार्फत गेली बारा वर्ष ही लोकं काम करत होते. आज बारा वर्ष या लोकांची पिळवणूकच फक्त या एजन्सीमार्फत केलेली आहे. कोणत्याही प्रकारचे E S I C, P F किंवा बोनस हे कोणत्याही प्रकारचे यांना न देता केवळ सात हजार पगारीवरतीच या लोकांना आजपर्यंत ठेवण्यात आलेलं आहे. पण यापुढे असे चालणार नाही व याचाच कुठेतरी गैरफायदा माननीय अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर यांनी घेतलेला.